समाजसेवेच्या कार्याची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल. सौ अरुणा रमेश घोलप यांना इंटरनॅशनल अवॉर्ड श्रीलंका दोन हजार सव्वीस प्रदान. समाजसेवेच्या क्षेत्रात निस्वार्थ भावनेने कार्य करत असलेल्या सौ अरुणा रमेश घोलप यांच्या कार्याचा पुन्हा एकदा गौरव करण्यात आला असून डी एस राठोड फाउंडेशन जनकल्याण सामाजिक सेवा संस्था, कोल्हापूर यांच्या वतीनं त्यांना इंटरनॅशनल अवॉर्ड श्रीलंका दोन हजार सव्वीस या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय पुरस्काराने श्रीलंकेत सन्मानित करण्यात आले. यापूर्वीही त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत संस्थेकडून त्यांना राजमाता जिजाऊ नारीरत्न हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. सौ अरुणा रमेश घोलप यांनी कौटुंबिक जबाबदाऱ्या, वैयक्तिक अडचणी आणि जीवनातील अनेक संघर्षांचा सामना करत समाजसेवेची वाट अखंडपणे चालू ठेवली आहे. घरातील जबाबदाऱ्या सांभाळताना, मुलाच्या संगोपनाची काळजी घेत आणि मनावरील ताणतणावावर मात करत त्यांनी विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबवले. त्यांच्या कार्यामध्ये गरजूंसाठी मदत, सामाजिक जनजागृती, महिलांसाठी प्रेरणादायी उपक्रम आणि मानवतेच्या भावनेतून केलेली सेवा यांचा विशेष समावेश आहे. सौ घोलप यांनी आपल्या सासूबाईंना सुद्धा आपल्या आईप्रमाणे जपण्याची त्यांची संवेदनशीलता आणि मिळालेले संस्कार आजही त्यांच्या प्रत्येक कार्यातून प्रकर्षाने दिसून येतात. आई समान मायेचा आधार नसतानाही त्यांनी त्या संस्कारांची परंपरा जपली आणि अनेकांच्या आयुष्यात आशेचा किरण बनल्या. अडचणी, दुःख आणि मानसिक थकवा यांचा सामना करतानाही त्यांनी कधीच समाजकार्याची दिशा सोडली नाही. हीच त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ताकद मानली जाते. त्यांच्या निस्वार्थ सेवाभावामुळे आणि जिद्दीमुळे समाजातील अनेक घटकांना आधार व प्रेरणा मिळाली आहे. स्वतःच्या वेदनांवर मात करून इतरांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचा त्यांचा प्रयत्न समाजसेवेचा आदर्श मानला जात आहे. या आंतरराष्ट्रीय सन्मानामुळे केवळ सौ अरुणा यांचाच नव्हे, तर त्यांच्या घोलप कुटुंबाचा, सहकाऱ्यांचा आणि समाजाचा अभिमान उंचावला असून त्यांच्या कार्यातून समाजसेवेची प्रेरणा नव्या पिढीपर्यंत पोहोचत आहे. त्यांच्या कार्याची ही आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेली दखल सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरणारी आहे. Mahasatta News, Sangamner.